आलाय म्हणजे भावकीनं माझे आमच्या वहिनीला उभा करून पाडलं, तर पाडलं पण त्यांनी, प्रभाव त्यांनीच केला.
भावकीनं उभा पण केलं त्यांनीच आणि पाडलं पण त्यांनीच. हम्म हम्म.
पण नंतर त्यापासून डोक्यात माझ्या ते चीड होती त्याला की त्यांचा त्यांचा बदला घ्यायचा.
बदला घ्यायचा. म्हणजे भावकीनं जे मोहिते पाटलांना भेटायला गेलो होतं सरपंच झाल्यानंतर,
हो, पहिल्या स्टार्टला तिथेच गेलो, सगळं ओके.
होय, गुलाल वगैरे उधळला.
नाही, मी भाजपमध्ये निवडून आलो, पण मला सहकारी मोहिते पाटलांनीच केलं.
हम्म हम्म. एक गट चालवता तुम्ही, तुमचे चेले नक्की किती महाराष्ट्रभर आहेत?
नाही, आमच्या आता चेले माझे तसेच, म्हणजे मला चांगले दोन तीन हजार चेले आहेच की.
तीन हजार चेले. हो.
ही लोक जे आमचे सिग्नलला उभा राहतात, हे पाच रुपये दहा रुपये मागत, त्या लोकांना कुठंतरी जॉब त्यांनी द्यावा, नोकरी देऊन त्यांना आम्हाला चांगल्या जगायच्या मार्गाला लावावं.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. नोकरी द्यावी. हम्म. म्हणजे तुम्ही
सरपंच होणं म्हणजे काय जोक आहे का? माणसाचा आमदार खासदार होणं लई चांगलं, पण गाव सरपंच होणं म्हणजे त्याला लई हाल सोसावं लागतं.
<laughs> कमिशन खाल्लं रस्त्यामध्ये.
कमिशन मी कोणाचं घेतलं नाही, त्याला ज्याला करावं त्यालाच म्हणलं कर बी तू खा, फक्त माझं काम करून दे, माझं नाव राहू दे.
हम्म. फक्त काम कर चांगलं.
त्या टक्केवारीवर लक्ष दिलं नाही. मला माहिती आहे माझा देव मला भरपूर देणार आहे, माझी गाडी फिरली की मला पैसे मिळणार आहेत, म्हणून मी त्या कमिशनकडे लक्ष दिलं नाही, फक्त माझ्या नावावर लक्ष दिलं.
हम्म
त्यावेळेस मी फॉर्म भरला त्यावेळेस विरोध पार्टीचे काय लोक म्हटले यायला माऊली आता निवडून आले सगळे हिजडच नसणार.
हम्म.
त्यावेळेस मी लोकांना कोणालाच सांगितलं नाही. एक दहा दिवस मी प्रचार केला फिरून चालत, त्यांना मी हात जोडून सांगितलं की आज पत्र स्त्री पुरुष उभा राहिलाय, पण ह्या बाने हिजडा उभा राहिलाय, म्हणजे माझ्या भाषेत मी त्यांना असं म्हटलं.
हम्म हम्म. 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 हम्म हम्म हम्म. नाही असू दे ना.
तर मी म्हणलं की एक हिजड्याला तुम्ही सरपंच करा अशी माझी अपेक्षा आहे.
हम्म.
त्यावेळेस लोक म्हणायचे माऊली तू चुकीचं बोलतोय, आम्ही तुला हिजडा म्हणलोय का?
बाबतीत लग्नात वगैरे बोलवतात का सगळे?
नाही. मग पहिलं मग आम्ही साडी घातली त्यावेळेस लग्न असेल की आम्ही आपल्या घरात बसायचो, त्यावेळेस आम्हाला कोणी विचारायचं नाही.
हम्म हम्म.
मग वाईट वाटायचं त्यावेळेस, याला आपण लई चुकीचं केलंय. सरपंच झाल्यानंतर लोक मला पत्रिका आवरून देतील, पत्रिकेवर नाव टाकायचे की तुम्ही लग्नाला हजर व्हावंच, मला उभं राहायचंय.
हम्म.
त्यांनी मला सांगितलं की तुम्ही एकशे साठ मतांनी निवडून असाल,
तात्या महाराजांनी तुम्हाला निवडणुकीला उभा राहण्याच्या अगोदर सांगितलं की एकशे साठ मतांनी निवडून याचा.
एकशे निवडून मी एकशे अडुसष्ट मतांनी आलोय.
बापरे.
यशवंत पाटीलला म्हणायचो, पाटील मला काहीतरी धोका होईल.
हम्म.
पाटील म्हणायचे तुम्ही काळजी करू नका, हत्ती आणा तुम्ही ह्याला मिरवणुकीला.
मिरवणुकीला. बर.
त्याचं पण वाक्य खरं झालं. मला विचारायचं की माऊली तुझं कसं काय? मी म्हणायचो नाही, मी आलो तरी मी फटाकड्या वाजवून गेलो तरी फटाकड्याच वाजवून, आगे ना पिच्छे.
हम्म. म्हणजे निवडून आलं तरी फटाकड्या, नाही नाही निवडून आलं तरी फटाकड्या.
आपला काय म्हणजे आपण स्त्री बी नाही पुरुष बी नाही, आपल्याला कोणी मान्यता बी देणार असं वाटत मला.
बर.
का गाडी उभा करायला आणि एकच वाक्य मला ऐकायला की तृतीय पंथाला समान हक्क द्या, तेवढं डोक्यात समान हक्क द्या म्हणजे आपलाच काहीतरी विषय आहे.
हम्म.
नंतर मी कागद काढले, कागद माझं वय चौदा होतं.
चौदा वर्ष.
हा,
पण चौदा वर्षात असं वाटलं नाही की आपण आता साडी नेसल्यानंतर आपल्याला घरातले हाकलून देतील, बाहेर काढतील कधी काय?
एक चौऱ्याण्णवला मी गाव सोडून मगराच्या लिंबावर राहिलो जाऊन.
शाळा शिक्षण काय?
शिक्षण काही नाही माझं पहिले,
की तुमच्यातला एखादा माणूसाचा मृत्यू झाला, एखादा माणूस मेला, तर त्याचं नक्की काय असते ती प्रोसेस काय असते नक्की?
काय नाही काय नाही, जे आपले आहे तीच आहे.
म्हणजे काही लोक म्हणतात त्याला बाबा त्याचे चपलीनं मारतात, काय करतात.
नाही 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 तसलं काही नाही. जे आपल्या तृतीयपंथी जर एखादा माणूस मारला जे आपल्या हिंदू धर्मावर आहे ना ते हिंदू धर्मावर नेतात, मुस्लिम धर्मा मुस्लिम धर्मावर नेतात, तसं काही नाही.
हम्म. म्हणजे त्याला खांदा द्यायला चार लोक वगैरे सर्व,
चार लोक खांदा द्यायला ताटे शिकाळे करून आया एखादा तृतीयपंथी मेला तर त्याला आईसारखी नाकात घालून जुडवी पायात सगळं घासून हाय असे ताटे शिकाळे करून नेतात.
म्हणजे फक्त अफवा आहेत की बाबा त्याला चपलेने मारायचे, ओढत न्यायचं पर.
नाही नाही, हे अफवा आहे. वडत नेत नाहीत काय, मला कोणीतरी वडत नेलं त्याला कोणतरी नेणारच आहे, पण तसला काही प्रकार नाही, चुकीची वार्ता.
हम्म हम्म. तृतीयपंथी जीवनाचा जो प्रवास आहे तुमच्या या आयुष्याचा, साडी घालण्यापासून ते एकंदरीत ते कसा सुरू झाला होता? नक्की तुम्ही यापूर्वी काय करत होता? नक्की कशामुळे तुम्हाला असं वाटलं की आपण साडी घालून या अं, जोगत्याच्या धर्मामध्ये यावं?
नमस्कार, मी माझी ओळख करून देतो. ज्ञानेश्वर माऊली कांबळे. मी मला असं मुलीत खेळायचा पहिल्यापासून नादच होता, छंद मला मुलीत खेळायचा होता म्हणजे लहानपणापासूनच. आणि ह्यात उतरायच्या क्षेत्रात म्हणजे आम्हाला पहिल्यापासून ह्या देवाचा छंद असल्यामुळं म्हणजे काहीच वाटत नव्हतं असल्या गोष्टीचं. माझ्या तीन पिढीचं माझे देवस्थान आहे असलं, इल्लमाचं देवस्थान आमच्यात, त्याच्यामुळं आम्हाला काय म्हणजे ह्या गोष्टीचं काही वाईट वाटत नाही किंवा तृतीयपंथी झालो म्हणून पण काही वाटत नाही. पण विषय असा आहे की कुठल्या तरी आई वडील आई वडिलांना कुठल्याच असं वाईट वाटत नाही की वाईट वाटतं की मुलगा साडी नेसल्यावर वाईट वाटतंच, पण मला त्या गोष्टीचं वाटलं नाही वाईट. आणि आमचं कुटुंब एकदम मोठं आहे, आम्ही आठ जण भाऊ, चुलत भाऊ चार आहेत मला, सख्खा भाऊ चार, आई वडील, चुलता चुलती. मी असं मी डोक्यात घेतलं की मला हे मला धर्मशो करायचा आहे. म्हणजे धर्मशो करून काय करायचं, तर आमच्यात पूर्वीपासून देव असल्यामुळे काय वाटलं नाही मला देव धर्मशो करायचं. पण नंतर नंतर मी साडी घातल्यावर मला वेगळंच वाटायला लागलं की लोक ज्यावेळेस चेष्टा मस्करी करायला लागली त्यावेळेस असं वाटायचं की मला मी काहीतरी चुकीचं केलंय. नंतर मी अकरा पाच त्र्याण्णवला साडी नेसलो.
त्यावेळेस तुम्ही किती वर्षाचे, वय काय होत तुमचं?
माझं वय चौदा होतं.
चौदा वर्ष.
हा
मग चौदा वर्षात असं वाटलं नाही की आपण आता साडी नेसल्यानंतर आपल्याला घरातले हाकलून देतील, बाहेर काढतील कधी काय?
नाही, तसं मी साडी घालताना मी घरचे लोकांचं टाळाटाळ करून साडी घातली की न लोकांना माहिती होता.
घरच्यांचा विरोध होता याला?
विरोध विरोध म्हणजे विरोध राहणार की भाव मोठं होतं माझं सगळ्यापेक्षा, त्यामुळं माझं विरोध होतं. मी इथून माळशिरसला गेलो, माळशिरसला एका बाईपाशी थांबलो मी, देवदाशी बाबाई जाधव.
हम्म. हम्म.
मग तिथं मी म्हणलं की मला धर्मशो करायचा आहे. मग ते म्हणले तुझ्या घरच्याला तू विचारलंय का? तर मी म्हटलं नाही मी विचारलं. तर तुझ्या घरच्याला विचार. तुझ्या घरच्याला विचार म्हटलं. मी म्हणलं घरचे लोक कसे मला म्हणजे सल्ला देतील, मी साडी घालणार आहे.
हम्म.
नंतर एक भाव माझा आला आणि त्या भावाला त्यांनी सांगितलं की तुझा भाव असा असा आहे, त्याच्यामुळे साडी घालण्याचा प्रयत्न चाललाय, मग तुमचं काय म्हणणं आहे? नाही म्हणलं आमच्या घरचा विचार करू दे मला.
हम्म.
तरी पण मी जबरदस्तीने साडी घातलीच
मग घरचे काय म्हटले? घरच्यांना तो विचार घ्यायला इथून?
नाही. मी नंतर घाबरलो. मी घरच्यांना मी इकडे एक चार महिन्याची टाळाटाळ केली गावाकडं, तिकडे मी माळशेला राहायचो.
हम्म.
नंतर वडीलच म्हटले जाऊ तुझ्या कर्मात ते झालंय, तू चल घरी.
हम्म.
नंतर मी वडिलांचं ऐकून इथं आलो.
हम्म.
आलो पण मला इथं मला दम निघाना, म्हणजे असं कर्म नाही इथं.
हम्म.
मला वाटायचं हे नको आहे अशा भावकीत चार लोकात नको आहे, म्हणून मी इथनं निघून मी एक चौऱ्याण्णवला मी गाव सोडून मगराच्या लिंबगाव राहिलो जाऊन.
शाळा शिक्षण काय?
शिक्षण काही नाही माझं, पहिली शिक म्हणजे दुसरं तिसरं शिक्षण आहेच तसं, पण मला म्हणजे आप- जास्त ह्या इंटरेस्ट होता शिक्षणमध्ये.
हम्म, हम्म,
मला हे हे बेस्ट करायला मला इंटरेस्ट होता जास्त, त्याच्यामुळे मला अभ्यास करता आलाच नाही.
हम्म, हम्म, हम्म. बर, यामध्ये तुम्ही आता गावचा सरपंच झाला होता आणि भारतातली पहिली महिला तृतीयपंथी सरपंच म्हणून तुमची ओळख आहे आणि एकंदरीत संपूर्ण मोठमोठ्या मीडिया चॅनलमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला बोलवून तुमचे इंटरव्ह्यू झाले, तुमची भाषणं झाली, सर्व काय झालं. नक्की सरपंच बनव बनण्यामागचा इतिहास काय होता? नक्की सरपंच का बनावं असं वाटलं एका तृतीयपंथीला?
नाही नाही असं झालं की अं, मी पहिलं समाजकार्य करायचो आणि सगळ्या लोकांना मी आपलं म्हणून जवळ असायचो. नंतर माझी एक बा दोन नंबरची भावजई आमची उभा केली, आमच्या वहिनीला उभा केल्यानंतर पार्टीनं उभा केलं.
कोणी उभा केलं होतं? गावातल्या?
गावातल्या.
म्हणजे जसं राजकारणात दोन पार्ट्या असतात प्रत्येक गावात, त्या पद्धतीनं तुमच्या वहिनीला त्यांनी उभा केलं.
हा. आमच्या वहिनीला उभा केलं भाजपमधनं.
हम्म.
उभा केल्यानंतर अं, मी म्हणायचो त्यांना नको आहे असलं उभा करायला, कशाला आपलं आहे आपल्याकडे, कशाला या गोष्टी करताय. तर नाही म्हणले आपला चान्स आलाय. म्हणजे भावकीनं माझे आमच्या वहिनीला उभा करून पाडलं.
भावकीनं उभा पण केलं त्यांनीच आणि पाडलं पण त्यांनीच.
पाडलं पण त्यांनी, प्रभाव त्यांनीच केला.
हम्म, हम्म.
पण नंतर त्यापासून डोक्यात माझ्या ते अं, चीड होती त्याला की त्यांचा त्यांचा बदला घ्यायचा.
बदला घ्यायचा. म्हणजे भावकीनं जे घरात तुमच्या केलं की भाऊ भावजई उभा केली, पाडली, कोण असेल ते, मग आता त्याचा बदला घ्यायचा.
हा हा बदला घ्यायचा. मग आपण असं म्हटलं की त्यांना साथ द्यायची आणि शेवटच्या दिवशी कलटी हाणून त्यांना पाडायचं, ही माझ्या डोक्यात विचार होता.
हम्म, हम्म, हम्म.
पण नंतर ते मी असं फिरत फिरत आल्यानंतर तिथं श्रीनाथ विद्यालयावर व्याख्यान चाललं होतं आणि तिथं म्हटलं की श्रीनाथ विद्यालयावर अं, व्याख्यान कोणाच चालू होतं मला नक्की माहित नाही.
कोणाचं व्याख्यान चालू होतं? हम्म.
मी रोडने चाललो होतो.
हम्म,
आता आपण तृतीय पण ते म्हणलं तिकडे जायचं काय आपला संबंधच पोचला नाही आणि आपला कोण सहभागीच करत नाही तर जायचं कशासाठी, ही महत्वाची गोष्ट आहे.
हम्म, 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 हम्म,
मग तिथं नेमकं मी खा गाडी उभा करायला आणि एकच वाक्य मला ऐकायला की तृतीय पंथाला समान हक्क द्या. तेवढं डोक्यात घेतलं, समान हक्क द्या म्हणजे आपलाच काहीतरी विषय आहे.
हम्म.
नंतर मी कागद काढली, कागद काढली तर कागद माझ्याकडे अपुरी होती.
हम्म, हम्म,
मग मला म्हणले तुम्हाला जातीचा दाखला पाहिजे. जाती दाखला तर मग आता तृतीय पंथाला कोण जाती दाखला देते?
हम्म, हम्म,
नंतर मी शाळेचा दाखला काढला आणि तिथे गेलो तर ते म्हटले पन्नास पुरुष पन्नास वर्षापूर्वीचा दाखला आणा तुमचा, तुमचं कोण नातेवाईक.
हम्म,
मग माझ्या आत्या शाळेला होती पिलीवला, मग तिथनं पन्नास वर्षाचा दाखला आणून मी जाती दाखला काढून सोलापूरला दाखला काढून घेतला.
हम्म, हम्म, हम्म.
सगळे कागद माझी बसली आणि मी फॉर्म भरला.
तेवढ्या एका शब्दावर म्हणजे ते तुमच्या शब्द कानावरती पडला की तृतीय पंथीला समान अधिकार द्या आणि त्या शब्दावर जाऊन तुम्ही स्वतःचा दा- म्हणजे त्या ठिकाणी दाखला काढला आणि फॉर्म भरण्यासाठी तुम्ही गेला.
नाही ते पण त्यावेळेस मी ते टीव्हीला बघायचो आणि गौरी सावंत हक्कासाठी भांडत होत्या.
तुमच्या हक्कासाठी, तृतीयपंथींच्या.
आमचा हक्क आम्हाला मिळाला पाहिजे, ह्या गौरी सावंत भांडत होते.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळे आपल्या पण डोक्यात बसले गौरी सावंत आपल्यासाठी भेटतात म्हणजे भांडतात ते, त्यामुळे लक्षात घेतलं ते.
हम्म, हम्म, हम्म. मग काय झाले पुढची प्रोसेस काय झाली मग?
नंतर फॉर्म भरल्यानंतर मी अपक्ष फॉर्म भरला गावातनं.
गावातनं. म्हणजे कोणालाच विचारलं का त्यावेळेस कोणाला काय?
कोणाला विचारलं नाही. एक आरपीआयचा एक मुलगा होता, त्याला विचारलं की याला मला कागदपत्र काढून दे.
हम्म.
त्याने मला कागदपत्र काढून दिले, त्याने पण फॉर्म भरला, मी पण भरला.
हम्म, हम्म.
पण नंतर ऑनलाईन असल्यामुळे ते सगळ्यांना कळलं की मी फॉर्म भरलाय.
हम्म.
नंतर माझ्या माझ्या संघ माझा एक तेरावा फॉर्म, ह्या पार्टीचा सहा आणि त्या पार्टीचा सहा.
म्हणजे या दोन्ही पार्टीचं सहा सहा फॉर्म थेटच्या इलेक्शनला.
हा बा
म्हणजे तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा त्यावेळेस थेटचं निवडणूक होत होते सरपंच पदासाठी, जनतेतून सरपंच घ्यायचा होता. आणि त्यावेळेस खरं तर या तरंगफळ या छोट्याशा गावामध्ये खरं तर माऊली कांबळे यांनी असं ठरवलं की आपण तृतीयपंथी आहे, त्यांनी न्यूनगंड मनामध्ये मनामध्ये ठेवलेला नाही. त्यांनी असं ठरवलं की आपण आता आपल्या भावाच्या बायकोला या ठिकाणी भावकीतल्या लोकांनी पाडलेलं आहे, त्याचा बदला कसा घ्यायचा, तर आपण थेटची निवडणूक लढवायची जनतेमधनं. आणि त्याचा त्यांनी ते सर्व पाहून आणि एकंदरीत माहिती घेऊन त्यांनी फॉर्म भरण्यासाठी त्या गेल्या. मग नंतर काय होतं ना, ते सहा सहा इकडं इकडूनच्याच पार्टीचे सहा लोक, तिकडूनच्या पार्टीचे सहा लोक आणि तुम्ही तेरावे, म्हणजे लोक बारावे आणि तुम्ही तेरावे.
मग मग ते नाही, असे लोक मला विचारायचे की माऊली तुझं कसं काय?
मग नक्की काय झालं नंतर?
मी म्हणायचो नाही, मी आलो तरी मी फटाकड्या वाजवून गेलो तरी फटाकड्याच वाजवून, आगे ना पिच्छे.
हम्म. म्हणजे निवडून आलं तरी फटाकड्या, नाही नाही निवडून आलं तरी फटाकड्या.
आपला काय म्हणजे आपण स्त्री बी नाही पुरुष बी नाही, आपल्याला कोणी मान्यता बी देणार असं वाटत मला.
बर बर
मग उभं राहण्याचं कारण तर इथं माझ्या ते एक पत्रकार म्हणजे आपला भविष्य बघणारा माणूस आहे यशवंत पाटील, माझ्या घरा शेजारी.
बर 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 हा.
मग त्यांच्या पार्टी काय म्हणजे आमच्या पार्टीत कोणाचाच कोणाला मेळ लागाना, मेळ लागाना म्हणलं ह्यांचं काय मिटना.
हम्म हम्म हम्म.
मग ते यशवंत पाटील म्हणले माऊली तुम्ही का उभा राहिना, तुम्ही सरपंच म्हणणार. मी म्हणलं पाटील बघा तुम्ही भविष्य खोटं सांगचाल. नाही म्हटलं मी भविष्य शंभर टक्के खरं सांगणार.
हा हा हा.
मग त्यांच्या शब्दावर उभं राहिलो. तिथून मी हल्लो असंच उभं राहायचं म्हणून फोंडशेरचे तात्या महाराज, श्रीनाथ तात्या महाराज होते.
हम्म हम्म
महाराजांनी विचारलं, मी महाराज म्हणलं मी इलेक्शनला उभं राहतोय.
हम्म.
तर ते म्हणले कशाला ह्यातलं कुठं नसतो, काय करायचं तुम्हाला, भांडण राडान लोक जवळचे तुटतात. मी म्हणलं नाही मला उभं राहायचंय.
हम्म.
त्यांनी मला सांगितलं की तुम्ही एकशे साठ मतांनी निवडून असाल.
तात्या महाराजांनी तुम्हाला निवडणुकीला उभा राहण्याच्या अगोदर सांगितलं की एकशे साठ मतांनी निवडून याचाल.
एकशे निवडून मी एकशे अडुसष्ट मतांनी आलोय.
बापरे. तर तात्या महाराज नक्की काय त्यांची काय ओळख आहे
मग ते तात्या महाराज म्हणजे ते नाथपंथी आहेत.
ना? तुमच्यातलेच आहेत म्हणजे थोडं?
नाही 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 नाथपंथी आहेत ते.
ओके.
आणि ते मच्छिंद्र महाराजांची पूजा करतात, त्यांचा मठ वगैरे मोठा आहे.
हा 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 ओके. हा हा. म्हणजे तुम्ही पाहू शकता की एका तात्या महाराजांनी सांगितलं, तात्या महाराज ना, तात्या महाराजांनी सांगितलं की तुम्ही एकशे साठ मतांनी निवडून येणार आहात आणि त्यांच्यावरती शब्दावरती विश्वास ठेवला.
हा तात्या महाराज.
इकडे भविष्य सांगणाऱ्या माणसाने सांगितलं की तुम्ही देखील निवडून येणार आहे, याच्यावरती या ठिकाणी माऊली कांबळेंनी विश्वास ठेवला आणि उभा राहिले. आणि ते सांगतायत की तात्या महाराजांची भविष्यवाणी खरी ठरली, मी एकशे अडुसष्ट मतांनी निवडून आले. आणि तात्या महाराजांनी निवडणूक लढवायच्या अगोदर सांगितलं होतं की एकशे साठ मतांनी तू निवडून येणार.
हा मग यशवंत पाटील म्हणायचे, मी यशवंत पाटीलला म्हणायचो पाटील मला काहीतरी धोका होईल.
मग पुढे काय झालं नक्की?
पाटील म्हणायचे तुम्ही काळजी करू नका, हत्ती आणा तुम्ही ह्याला मिरवणुकीला.
मिरवणुकीला. बर.
त्याचं पण वाक्य खरं झालं आणि त्याच्या शब्दावर मी उभा राहिलो.
हा हा. बर, मग हत्ती आणला का?
नाही, त्यावेळेस म्हणजे पार्टी तिकडे काय पडली, तिकडे काय लोक पडल्यामुळं आता ते लोकांना बरं वाटतंय काही जर झाल्यावर, आता ह्याला वाटायचं हे येईल ते येईल, मग माझे हे म्हणायचे त्यांना उभा करा, त्यांना उभा करा.
हा हा हा. हा. हम्म.
पण
नाही नाही, पण हे काय झालं की सहा लोक इकडूनचे सहा लोक इकडूनचे, तुम्ही तेरावे, मग तुम्हाला कुठल्या पार्टीने सामावून घेतलं आणि नक्की काय झालं?
मला दोन्ही पण दोन्ही पण बरं यातल्या काय म्हणजे माझी जी लोक होती माझ्या समाजाची, आमचे आपल्या मातंग समाजाची, त्या सगळ्या लोकांनी मला पाठिंबा दिला, माझ्या पुतण्यांनी यांनी.
हम्म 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 हम्म
आणि गाव माझं चांगलं, गावाने मला चांगला सपोर्ट केला.
हम्म.
गावाने सपोर्ट करून
गावाला असं वाटलं नाही तृतीयपंथी निवडून आल्यानंतर काहीतरी तिसराच प्रकार होईल गावामध्ये, असं काय वाटलं नाही गावाला?
नाही नाही त्यांना असं काहीच वाटलं नाही. पण मी गावात काही वाईट केलंच नाही, त्याच्यामुळे त्याच्या लक्षातच असं आलं नाही.
वाईट काय आजपर्यंत कृत्यच नाही केलेलं.
कृतीच मी गावात केली नाही, कोणाच्या मी डोळ्यावर आलो नाही गावाच्या, किंवा गावात कधी माझं भांडण झालं नाही, कधी कोणाचा काही विषय नाही.
हम्म.
मग त्यामुळं गावाला वाटलं की माऊली जरी सरपंच झाला तर उलट चांगलं आहे असं त्यांना वाटत होतं.
मग आता भावभावकीत लग्नात वगैरे बोलवतात का सगळे?
नाही, मग पहिलं मग आम्ही साडी घातली त्यावेळेस लग्न असेल की आम्ही आपल्या घरात बसायचो, त्यावेळेस आम्हाला कोणी विचारायचं नाही.
हम्म हम्म
मग वाईट वाटायचं त्यावेळेस, याला आपण लई चुकीचं केलंय.
हम्म.
सरपंच झाल्यानंतर लोक मला पत्रिका आवरून देतील, पत्रिकेवर नाव टाकायचे की तुम्ही लग्नाला हजर व्हावंच.
कारण माऊली कांबळे त्यावेळेस देशभर पोहोचलो होता, देशभर पोहोचलो म्हणजे माणसाला काय म्हणतात बाप दाखवणं तर श्राद्ध घाल असला प्रकार आहे.
देश पोहोचले
माऊली कांबळेने जर समजा सरपंच नसता झाला, माऊली कांबळे जर देशभर फेमस नसता झाला, तर आज या माऊली कांबळेला कुणीच ओळखलं नसतं.
तर कोणी कोणीच विचारत नाही तसं. आता ह्याला कसं असतं की आपली लोक समजून घेतात, पण ह्याला समाजच कारणीभूत राहतो.
हम्म हम्म
आणि मालपता करायला समाजच आहे, वाईट करायला बी समाजच आहे.
हम्म हम्म
आता समाज काय लोकांना समाजाचं पण ऐकावं लागतंय.
हम्म. मग त्यावेळेस तुम्ही इलेक्शनला उभा राहिल्यानंतर एकंदरीत मतदान कसं मागितलं, लोकांना कसं उभा सांगितलं की मला मतदान द्या, प्रचार वगैरे केला का?
नाही, मी त्यांनाच नाही प्रचार करायला मी असं एक दहा दिवस मी प्रचार केला फिरून चालत.
हम्म हम्म
त्यांना मी हात जोडून सांगितलं की आज पात्र स्त्री पुरुष उभा राहिलाय, पण ह्या बाने हिजडा उभा राहिलाय, म्हणजे माझ्या भाषेत मी त्यांना म्हटलं.
हम्म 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 नाही असू दे ना. हम्म
तर मी म्हणलं की एक हिजड्याला तुम्ही सरपंच करा अशी माझी अपेक्षा आहे.
हम्म
त्यावेळेस लोक म्हणायचे माऊली तू चुकीचं बोलतोय, आम्ही तुला हिजडा म्हणलोय का, तो आमचाच आहेस.
हम्म
त्याच्यामुळे लोकांनी मला लई सहकार्य करून, बायकांनी गड्यांनी मला सहकार्य करून त्यात मला मतदान केलं.
हम्म नाही, एकंदरीत तुमच्या जे तुमच्या पंथातले जे लोक आहेत, एकंदरीत तुमच्या धर्मातले जे लोक आहेत ते आले होते प्रचाराला?
माझ्या धर्मातल्या लोकांना ज्यावेळेस मी फॉर्म भरला त्यावेळेस विरोध पार्टीचे काही लोक म्हटले की आयला माऊली आता निवडून आले सगळे हिजडच नसणार.
हम्म
त्यावेळेस मी लोकांना कोणालाच सांगितलं नाही की मी म्हणलं मला हिजडं नाचवायचं, माझं गावच मला नाचवायचं आहे, म्हणून एकाही हिजड्याला मी बोलवलं नाही.
हम्म हम्म हम्म
फक्त एक हिजडा आला आणि ती नाचायला लागला, त्याला हात जोडलं की नाचू नकोस म्हटलं, तो मला गाव नाचवायचं आहे, मला गावाला खाली बघायला लावायचं आहे, तेवढा विषय.
हम्म हम्म हम्म.
नंतर मी निवडून आल्यावरच माझ्या लोकांना माहीत झालं की मी सरपंच झाले म्हणून.
बर, तोपर्यंत माहित नव्हतं.
त्यावर मी कोणाला, कारण पहिलेच खुडूच्या पत्रकारांनी माझी हे टाकला पेपरला टाकलं होतं.
हम्म हम्म. मग फोन वगैरे यायला लागले असतील महाराष्ट्रातून सगळ्या निवडून आल्यानंतर?
निवडून आल्यानंतर निवडून आल्यानंतर यायला लागले.
मग तोपर्यंत उभा राहिले म्हणून कोणाचा फोन नाही,
नाही तवर म- निवडून मी आले आल्याच एबीपी माझा म्हणजे हिच चॅनल चाले.
चॅनलवाले झाले.
हो हो.
पहिला तृतीयपंथी सरपंच, कसं वाटलं त्यावेळेस एकंदरीत निवडून आले?
मग त्यावेळेस बोलायचं धाडीस वाढायला मी एकदम तोंडाकडे खाली बघायचं, म्हणजे मला काही समजलं नाही त्यावेळेस.
हा हा.
म्हणजे मला बी असं वाटलं नाही की मी एवढ्या स्टेपला जाईल की मी एवढा मोठा होईल असं मला वाटलं नव्हतं.
हम्म, हम्म,
सरपंच म्हणजे आज इलेक्शनचा पाया येतो.
हम्म, हम्म.
सरपंच होणं म्हणजे काय जोक आहे का? माणसाचा आमदार खासदार होणं लय चांगलं, पण गाव सरपंच होणं म्हणजे त्याला लय हाल सोसावं लागतात.
<laughs> नक्की मग अडचणीनंतर सरपंच पदाच्या काळामध्ये काय गावाने अडचणी आणल्या का, विरोध केला का?
नाही, काय लोकांनी विरोध केला पण त्याच्यावर आपण लक्ष दिलं नाही.
हम्म, हम्म.
आता तसे काय अं, सगळे लोक सामान्य असतात का?
तुम्ही चांगली कामं काय काय केली सरपंच पदाच्या काळात गावात?
काय नाही, लाईट, रस्त्याचं काम, कोणाच्या अं, ला वीज किंवा कुठं काय अडचणी आल्या त्या का नाही रस्त्याच्या, सगळे मी कामं त्यांची केली.
कमिशन खाल्लं रस्त्यामध्ये?
कमिशन मी कोणाचं घेतलं नाही. त्याला ज्याला करावं त्यालाच म्हणलं कर बी तू खा, फक्त माझं काम करून दे, माझं नाव राहू दे.
हम्म. फक्त काम कर चांगलं.
त्या टक्केवारीवर लक्ष दिलं नाही. मला माहिती आहे माझा देव मला भरपूर देणार आहे, माझी गाडी फिरली की मला पैसे मिळणार आहेत, म्हणून मी त्या कमिशनकडे लक्ष दिलं नाही, फक्त माझ्या नावावर लक्ष दिलं मी.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मला लोक रोज जी माझा सत्कार करतात एवढंच मला बाद झालं. म्हटलं मला तुमचं पैसे नको आहेत, नाव महत्वाचं आहे.
नाव पाहिजे फक्त, पैसे नको.
मग आता गावानं माझं आयुष्यभर नाव केलंय, मग गावाला मी का सोडू?
हम्म, हम्म, हम्म.
जर माझं गावाने माझं नाव नसतं केलं तर मी ह्या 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 टिपला पोहोचलोच नसतो.
हम्म. आता ह्यावेळेस तुमचा कार्यकाळ संपला आणि नंतरचा कार्यकाळ आला, मग तुम्हाला उभा राहा म्हणले नाहीत गावात लोक?
मला म्हटलं की उभा राहा, पण मी म्हटलं नाही, ज्याला आपण जबानी दिली, शब्द दिलाय, ते शब्द खरा केला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आपण ज्याला स- ज्यांनी सहकार्य केले त्याला सहकार्य करणं गरजेचं आहे.
आम्हाला असं ऐकण्यात आलं की तुम्हाला आमदारकीची पण ऑफर मिळाली होती.
मिळाले होते, पण नंतर मीच मीच थांबवली ती.
काय किस्सा होता तो?
नाही ते
ते कोणत्या पक्षाकडून मिळाले होते काय?
नाही तेवढेच मला हेच म्हणायचे ना, ह्यात उभा राहा त्यात उभा राहा, पण नाही म्हटलं ते नको आहे मला, म्हणजे कारण राजकारणच नको आहे मला.
हम्म.
म्हणलं हा हे चाललं हेच बरं आहे.
हम्म, हम्म. आता काय तुमच्या एकंदरीत तालुक्यामध्ये पाहायला गेलं तर मोहिते पाटील आणि एकंदरीत राम सातपुते असे एकदम टक्कर दिसते. तुम्ही नक्की कोणत्या गटाचे?
नाही, मी भाजपमध्ये निवडून आलो, पण मला सहकार्य मोहिते पाटलांनीच केलं.
हम्म, हम्म.
महत्वाची गोष्ट, हा
मोहिते पाटील. मोहिते पाटलांवर जीव आहे म्हणायचं तुमचं.
मोहिते पाटलांनी कसं सहकार्य केलं मला की माझ्या पार्टीने मला, जी माझी पार्टी होती त्या माझ्या माझ्या पार्टीने मला साथ सोडली. माझ्या पार्टीने, त्या पार्टीने साथ सोडल्यामुळं मला हे अर्जुन दादांनी ह्यांनी मला सहकार्य करून माझ्या विरोध पार्टीने मला सहकार्य केलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
विरोध पार्टीने माझं पाच वर्ष पद टिकवलं.
बर, मोहिते पाटलांना भेटायला गेलो होतो सरपंच झाल्यानंतर?
हो, पहिल्या स्टार्टला तिथेच गेलो, सगळं ओके.
होय, गुलाल वगैरे उधळला मोहिते पाटलांनी? बर, पण एकंदरीत हे जे जीवन होतं ते पुढे चालत असताना आता एकंदरीत गावात मान सन्मान वगैरे सगळ्या गोष्टी मिळत आहेत, पण तुम्ही असं तुमच्या धर्मामध्ये एकंदरीत दुसऱ्या गावांमध्ये जाऊन जनजागृती वगैरे काय केली का याच्यानंतर? काय की बाबा काय असं आम्हाला हे करू नका, किंवा तुम्ही एकत्र तुमच्या हक्कांसाठी तुम्ही कधी लढलाय का? कुठल्या व्यासपीठावर मागणी केली का तुमच्या हक्कांसाठी?
नाही, मी बऱ्याच वेळा सांगितलं की जे तृतीयपंथी लोक आहेत का नाही, तर तृतीय पंथाचं म्हणजे तसं बघितलं तर नियमाने तृतीय पंथाचं म्हणजे हालच आहेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एक तर कुठली तरी गोष्ट करताना बरे वाटते, पण निस्तरताना फार अवघड आहे ती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग ते तृतीय पंथाला माझे एक सांगणं आहे की पुन्हा म्हणजे सर्वालाच आणि सरकारला पण माझी विनंती आहे की लोक जे आमचे सिग्नलला उभा राहतात, हे पाच रुपये दहा रुपये मागत, त्या लोकांना कुठंतरी जॉब त्यांनी द्यावा, नोकरी देऊन त्यांना आम्हाला चांगल्या जगायच्या मार्गाला लावावं होतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. नोकरी द्यावी, हम्म. म्हणजे तुम्ही रस्त्यावरती पैसे मागणार नाही.
पोलीस भरती, पोलीस भरती तर होमगार्डमध्ये अहो तुमच्यासारखं चार पुरुष उभा राहिला तर माणूस घाबरणार नाही, पण आमच्यासारखा जर एखादा असं लुगडवाला उभा राहिला ना तर माणूस घाबरल.
हम्म. हम्म. बरोबर आहे. म्हणजे नोकरीमध्ये समान संधी द्या,
आणि आमच्या लो सन्मान संधी. आता आमच्यात लोकात पण हिंमत पण तेवढी आहे, लढण्याची पण हिंमत आहे.
गौरी सावंतला वगैरे कधी भेटला तुम्ही?
आम्ही भरपूर वेळा भेटलो. मी नाही, त्यांच्या सल्ल्यानेच मी आज इथवर आलो, गौरी सावंतच्या त्यांची सल्ला होती आणि त्यांचा शब्द ऐकून मी सरपंच पदाला उभा राहिलो.
काय म्हटलं गौरी सावंत? बर बर बर. हम्म, हम्म, हम्म. येणाऱ्या काळात राजकारणात काय प्रगती, राजकारणात उभं राहायचं इलेक्शनला काय आहे का डोक्यामध्ये काय?
नाही हाय आता तसं, पण आता राजकारणाचा विषय कसा झालाय की पहिलं राजकारण म्हणजे लोक सांगायचे की हा आपला माणूस उभा राहिला त्या निवडून.
हम्म. हम्म.
आता काय झालंय, घराघरांनी पटरी झाल्यात.
प्रत्येक घरात पुढारी.
एक महिना जरी पद असेल तरी चालतंय असं वाटतं त्यांना.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळे इलेक्शनचा लईच फार चुतडा झालाय.
माऊली, एक गोष्ट सांगा, आता ही महाराष्ट्रामध्ये एकंदरीत चर्चा अशी असते की तृतीयपंथी लोकांमध्ये त्यांचे चेले खूप असतात, त्यांच्या मेन मालकाचे. तुम्ही पण एक फड चालवता किंवा तुमचाही एक गट चालवता तुम्ही, तुमचे चेले नक्की किती महाराष्ट्रभर आहेत?
नाही आमच्या आता चेले माझे तसेच म्हणजे मला चांगले दोन तीन हजार चेले आहेच की.
तीन हजार चेले आहेत.
हो.
मग ते चेले असं म्हणतात की गुरुपौर्णिमेला गुरुला गुरुदक्षिणेमध्ये सोनं आणून देतात, काय त्यातला प्रकार काय असतं ते नक्की ते सांगा की जरा आम्हाला एकंदरीत ते काय असतं.
मग ते गुरुपौर्णिमेला गुरुपौर्णिमा आले का नाही, गुरुपौर्णिमेला येतात, हार घालून पाया पडायचं, पाय धुयाचं दह्या दुधाने.
हम्म. हम्म.
मग कुणी साड्या आणतं, कोण सोनं आणतं, कोण पैसे देतं, असं गुरुची म्हणजे वटी भरतात ते.
हम्म. ओटी भरतात. मग साडे
का गुरुची वटी भरतात? तर त्यांना म्हणजे दिवस चांगला जातात आणि त्यांना त्यात हे मिळतंय, आशीर्वाद मिळतोय त्यांना, म्हणून गुरुची सेवा करतात.
आता तुमच्याकडे बघायला गेलं तृतीयपंथीयांमध्ये, तुम्ही आता जसं म्हणलं जोगत्यांमध्ये, तर एकंदरीत लोक महाराष्ट्रातले येतात की बाबा काय करणीचा प्रकार असेल तरी लोक तुमच्याकडे येतात, काय आणखीन काय असेल बाबा, काय म्हणतात बाहेरवासा झाला, त्यानंतर देवऋषी म्हणून तुमच्याकडे एक प्रकारे बघितलं जातं. नक्की काय प्रकार आहे तो नक्की?
नाही ते देवऋष देव
करणी, करणीचा, करणीमध्ये किती प्रकार आहेत किंवा करणी काय प्रकार आहे नक्की?
नाही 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 देवऋषांचा देवऋषांचा बा पेश वेगळा आणि आमचा पेश वेगळा राहतो.
नाही नाही, करणीचे लोक तुमच्याकडे येतात बघायला का अमुकाने करणी केली म्हणून तुमच्याकडे आलं, किंवा करणी हा प्रकार खरा आहे का, किंवा करणी जे म्हटलं जातं ते करणी करणी म्हणतात ते खरं आहे का करणी म्हणजे?
हाय आता हे काळूबाईला ह्याला लोक जातात, त्याचा करणे बिरणीचा प्रकाश. पण आता ज्या वेळेस आपण लोकांच्या डोक्यात घालतो त्यावेळेस जास्त डोक्यात राहतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यापेक्षा लोकांना समजून सांगून लोकांचं कुठंतरी मन थांबवणं चांगलं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण ते करणी, करणी खरं आहे का? ते करणी प्रकार खरा आहे का?
नाही आहे आता सध्या तर ते चालू आहे, पूर्वी पूर्वीपासूनच चालू आहे ते.
हम्म, हम्म.
करणे धरणे कुठं मसोबा मावला दुनियादारी आहे, हे पूर्वीपासूनच चालू आहे, त्यात काही वादच नाही.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.